गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आपल्या सगळ्यांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे आपल्या गणेशाच्या आगमनाची. आपला सर्वांचा लाडका बाप्पा लवकरात लवकर आपल्या घरी यावे असे प्रत्येकाला वाटते. तर यंदा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी आहे श्री गणेश चतुर्थी. गणपती बाप्पाचे आगमन झाले की आपल्याला प्रत्येक दिवस हा सणाप्रमाणे वाटतो. आपल्या एक प्रकारचा जोश निर्माण होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते. पण बाप्पाची स्थापना कधी व किती दिवस करायची, विसर्जन कधी आणि कसे करायचे याबाबत बऱ्याच जणांना संभ्रम असतो. तर दीड दिवसाचा गणपती, पाच दिवसाचा गणपती, सात दिवसाचा गणपती किंवा दहा दिवसाचा गणपती जरी आपण ठेवले तरी त्याबाबत काही नियम आहे. ते नियम पाळणे आवश्यक आहे. कारण पूजा, नियम, विसर्जन योग्य पद्धतीने झाले तरच बाप्पा आपल्यावर खुश होतील आणि घरात सुख समृद्धी नांदून राहते. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती, पूजा, विसर्जन, काय करावे काय करू नये याबद्दल संपूर्ण माहिती. मी वंदना, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरुवात करूया. गणेश चतुर्थी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. त्यात श्री गणेशाची म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पाची पूजा आराधना केली जाते. महाराष्ट्रात तर घरोघरी बाप्पाचे आगमन हो केले जाते. घरोघरी गणपती पूजन दीड दिवसाचे, पाच दिवसाचे, सात दिवसाचे तर कधी दहा दिवसाचेही केले जाते. हे वेगवेगळे कालावधी वेगवेगळ्या परंपरेनुसार, आपल्या सोयीनुसार आणि पंचांगानुसार पाडले जातात.
जसे की दीड दिवसाचा गणपती आपल्याला बहुतेक घरोघरी दिसून येतो, कारण ते सोपे, सोयीस्कर आणि शास्त्रोत्तर आहे. पाच आणि सात दिवसाचे गणपती हे विशिष्ट तिथीनुसार असतात आणि दहा दिवस म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत साजरे केले जातात. पूजाविधी, उपवासाचे नियम, विसर्जनाचे नियम हे सर्व कालावधीसाठी सारखेच आहे. फरक फक्त विसर्जनाच्या दिवशीचा असतो. आता ज्यांच्या घरी दीड दिवसाचा गणपती, पाच दिवसाचा गणपती, सात दिवसाचा गणपती किंवा दहा दिवसाचा गणपती बसवतात त्यामागचे शास्त्रोत्तर माहिती आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण बघणार आहोत दीड दिवसाच्या गणपती मागचे कारण. गणेश चतुर्थीला म्हणजे भाद्रपद शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेशाची स्थापना केली जाते आणि दुसऱ्या दिवशी पंचमीला विसर्जन केले जाते. हे सोपे असते आणि विज्ञानाच्या तिथीनुसार चंद्राच्या प्रभावामुळे चतुर्थीला चंद्रदर्शन पाहण्यासाठी दीड दिवसात पूर्ण केले जाते. आता महाराष्ट्रात गणपतीचे विसर्जन चार प्रकारे केले जाते. कोणी दीड दिवस तर पाच दिवस, कोणी गौरीसोबत तर कोणी अनंत चतुर्थीला विसर्जन करतात. त्यात दीड दिवसाच्या गणपतीचे विशेष महत्त्व सांगितले जाते. तर दीड दिवसाचा गणपती का बसवला जातो? भाद्रपदातील अनंत चतुर्थी ही पार्थिव गणेश पूजनाचे व्रत आहे. पार्थिव मूर्ती म्हणजे मातीची मूर्ती. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे व्रतच मुळी चतुर्थीच्या एका दिवसाच्या चार आणि दुसऱ्या दिवशीचा एक असे पाच प्रहराचे व्रत आहे. याचबरोबर असेही म्हटले जाते की मातीच्या मूर्तीत केलेली प्राणप्रतिष्ठा ही एका दिवसासाठीच असते, म्हणजेच तिचे जीवत्व एकाच दिवसाचे असते. त्यामुळे ही पूजा व्रत एकच दिवसाचे करायचे असते. आता चतुर्थीची तिथी काय आहे, ती किती वाजता लागते, कधी संपणार आहे याबाबत खेडोपाड्यातील भाविकांना कसे समजणार, म्हणून यावर दीड दिवस हा उत्तम पर्याय मानला जातो.
गणपती बसून दीड दिवस झाला म्हणजेच चतुर्थी नक्की संपली असेल असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच गणपती विसर्जन करायला काही हरकत नाही. त्यामुळे आपल्याला विचित्र वाटणाऱ्या या दीड दिवसाचे व्रत सुरू झाले. आता पाच दिवसाचा गणपतीही बऱ्याच जणांच्या घरी असतो. चतुर्थीला ह्या गणेशाचे आगमन केले जाते आणि पाचव्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. आता आपापल्या प्रथे परंपरेनुसार हा कालावधी वेगवेगळा असू शकतो. सात दिवसाच्या गणपतीचे असे महत्त्व आहे की गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाची स्थापना करून सातव्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन करणे होय. हे गौरी गणपतीसोबत साजरे केले जाते. गौरींचा पाहुणचार करून त्यांचे सोबत विसर्जनही केले जाते. तसेच दहा दिवसाच्या गणपतीचे विशेष महत्त्व आहे. यात श्री गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाची स्थापना करून अनंत चतुर्थीला गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. हा पूर्ण उत्सव असतो. यात गणपती बाप्पा आपल्या घरी दहा दिवस असतात. अनंत चतुर्थीचा दिवस गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अनंत चतुर्थीच्या दिवशी भाविक हातावर धागा बांधतात. हा धागा भक्तांचे संकटात रक्षण करतो असे मानले जाते. याला अनंत किंवा अनंती असे म्हटले जाते. आता दीड दिवसाचा गणपती असो, पाच दिवसाचा गणपती असो, सात दिवसाचा गणपती असो किंवा दहा दिवसाचा गणपती असो, त्याला स्थापना ही अनंत चतुर्थीलाच केली जाते. दैनिक पूजा ही समानच असते, फक्त विसर्जन हे ठरलेल्या दिवशी असते. वेगवेगळ्या गावानुसार वेगवेगळ्या परंपरा, प्रथा आहेत. त्यानुसार गणपतीचे विसर्जन केले जाते. पण गणेश चतुर्थीच्या दिवशी मुहूर्तावरच गणपती बाप्पाची प्रतिस्थापना करावी. मूर्ती मातीची किंवा पर्यावरणस्नेही असावी. गणपतीला लंबोदर म्हणतात. सर्वांच्या ऐकलेल्या गोष्टी स्वतःच्या विशाल उदरात साठवून ठेवल्या पाहिजे याची सूचना गणपती बाप्पाचे मोठे पोट आपल्याला देत असते. गणपती बाप्पाला दुर्वा खूप आवडतात. लोकांच्या दृष्टीने ज्याला काहीच महत्त्व नाही असे गवत त्यांनी स्वतःचे मानले व त्याचे मूल्य वाढवले. तसेच गणपती बाप्पाला लाल फूल प्रिय आहे. लाल रंग क्रांतीचा सूचक आहे.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. धन्यवाद.